आपल्या लोकांची आपली वाहिनी A V D news Marathi.
Rashtrawadi Congress पक्ष अंबरनाथ शहर शरद पवार गट माजी मंत्री आमदार डॉक्टर जितेंद्र आव्हाड साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सदामामा पाटील, सचिन पाटील, पूनम शेलार, कबीर गायकवाड, धनंजय सुर्वे व सर्व पदाधिकारी.
अंबरनाथचं प्राचीन शिवमंदिर हे शिलाहारकालीन ठाणे जिल्ह्यातील एकमेव प्राचीन शिवालय असलेलं शंकराचं मंदिर अतिशय जागृत स्थान म्हणून ओळखलं जातं. श्रावणातल्या प्रत्येक सोमवारी इथे हजारो भाविक दर्शनासाठी येत असतात. आजपासून श्रावण महिना सुरू झाला असून आज पवित्र श्रावण महिन्यातल्या पहिल्या सोमवारी महादेवाचं दर्शन घेण्यासाठी पहाटेपासूनच भाविकांची प्राचीन शिवमंदिरात गर्दी झाली आहे. भाविकांची गर्दी लक्षात घेता कुठेही अनुचित प्रकार घडू नये यासाठी प्राचीन शिवमंदिरचे पुजारी पाटील कुटुंबीय आणि पोलिसांनी चोख नियोजन ठेवलंय.
शिवमंदिर अंबरनाथ, पुजारी कोळी समाज अंबरनाथ गाव, या श्रावण महिन्यात अखंड हरिनाम सप्ताह, अखंड भंडारा आणि भक्तगण खूप पद्धतशीर येत आहेत आणि चांगल्या प्रकारे यावेळी खूप गर्दी आणि एवढी गर्दी होत आहे. फक्त सांगायचं तात्पर्य एवढाच की ह्यावेळी एवढा आनंदमय पावसाचं वातावरण असतं, सगळीकडं हराभरा, सर्व हराभरा असतं. त्याच्यामुळं शिवाला जे पसंत आहे शांतता, जे शिवाला पसंत आहे शांत, जे शिवाला पसंत आहे थंड राहणं, आणि ह्या श्रावण महिन्यात हा सर्व वातावरण असतं. त्याच्यामुळं भक्तगणांची मनोकामना ह्या महिन्यात जे जे दर्शन घेतात त्याची मनोकामना नेहमी पुरी होतं. हे आजपर्यंतचा इतिहास आहे की नक्की जो जो या श्रावण महिन्यात दर्शन घेतं त्याची मनोकामना पुरं होत आहे. आणि पुरातन शिवमंदिरच्या पटांगणात जो कार्यक्रम होत आहे हिंदू संवर्धन महोत्सव, हा आजपासनं आपण कमीत कमीत हा चोवीसवा वर्ष आहे आणि या चोवीसव्या वर्षी ह्या इथं भरभक्कम मोठा मंडप टाकणार आहे. प्रत्येक वर्षी जसा मंडप असतं, यावेळी सुद्धा जसा जेवण भोजनाची व्यवस्था केलेली असतं दुपारी एक ते पाच वाजेपर्यंत जेवढे पण भक्तगण येतील त्या सर्व भक्तगणांसाठी भंडारा हा उपलब्ध आहे. एक ते पाच वाजेपर्यंत भक्तगणांनी ही नोंद घ्यावी. आणि ह्यावेळी खास करून रामानंदाचार्य नरेंद्र महाराजजी यांचा कार्यक्रम सव्वीस तारखेला आहे, तर हेही भक्तगणावी सर्वांनी नोंद घ्यावी. सव्वीस तारखेला खास रामानंदाचार्य नरेंद्राचार्य महाराज दक्षिणपीठ रत्नागिरी यांचा कार्यक्रम होणार आहे, तर सर्व या भक्तगणांनी याची नोंद घ्यावी.
आपल्या लोकांची आपली वाहिनी एव्हीडी न्यूज मराठी. आपल्या एव्हीडी न्यूज मराठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्या आजूबाजूच्या परिसरात घडणाऱ्या घटना आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी व जाहिरातीसाठी एव्हीडी न्यूज मराठीला संपर्क साधा. संपादक रेश्माताई दुधाने, nine seven six double five two nine double zero eight आणि nine three seven zero five zero eight two eight zero.